SANGLI जिल्ह्यात मतदानाची प्रक्रिया सुरू, अनेक ठिकाणी महिलांच्या रांगा, चुरशीने मतदान. SANGLI जिल्ह्यातील आज 6 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी मतदान पार पडत आहे. अशा एकूण 8 नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी होत आहे मतदान. यासाठी 2,58,000 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. नगराध्यक्ष पदासाठी 8 तर नगरसेवक पदाच्या 180 जागांसाठी निवडणूक होते आहे. एकूण 107 प्रभागात निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी 49 तर नगरसेवक पदासाठी 590 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 1780 अधिकारी कर्मचारी तैनात आहेत. एकूण 291 मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येत आहे. जिल्ह्यात उरुण, ईश्वरपूर, जत आणि तासगाव विटा शिराळामध्ये नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आष्टा, उरुण, ईश्वरपूर, जत, पलूस, तासगाव विटा या 6 नगरपरिषद आणि आटपाडी व शिराळ या 2 नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते आहे. आणि या निवडणुकीत SANGLI जिल्ह्यातील जयंत पाटील खासदार, विशाल पाटील आमदार, गोपीचंद पाटील माजी खासदार, संजय काका पाटील, विश्वजित कदम, रोहित पाटील, आमदार सुहास बाबर यांच्यासह सर्व दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.